नमस्कार पशुपालक मित्रांनो, मी डॉक्टर शैलेश लोखंडे पशुरोग निदान व उपचार या माझ्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपल्या सगळ्यांचे मनापासून स्वागत करतो. आज आपण ज्या विषयावर बोलणार आहोत, म्हणजे जी केस मी आपल्याला दाखवणार आहे ती केस आहे नकलिंग. तर नकलिंग ही बिमारी काय आहे आणि कोण्या कोण्या पशूंमध्ये, कोण्या कोण्या जनावरांमध्ये नकलिंग हा आजार होतो, ही बिमारी होते, याबद्दल आपण आज सविस्तर बोलणार आहोत. तर सोप्या भाषेत तुम्हाला सांगायचे म्हणजे नकलिंग म्हणजे जे प्राणी किंवा जे आपले पाळीव प्राणी आहेत ते आपल्या समोरच्या पायावर त्यांचं वेट बिअर करू शकत नाही, म्हणजे वजन घेऊ शकत नाही आणि गुडघ्यावर चालतात. गुडघे टेकवून पाणी पितात, गुडघे टेकवूनच चारा खातात आणि गुडघ्यावरच चालतात. तर याला आपण नकलिंग म्हणतो. तर नकलिंगची बरेच कारणं आहेत. तर आपण ती डिफरन्शिएट कसं करायचे की आपल्या जे प्राण्याला नकलिंग ही बिमारी झाली तर त्याचं नेमकं कारण काय आहे हे आपण कसं शोधून काढायचं आणि त्याच्यावर नेमका तोच उपचार कसा करायचा हे सगळं आज आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर मी आज आपल्यासमोर शेळीमधील नकलिंगची केस घेऊन आलेलो आहो. म्हणजे शेळी जी आहे ती गुडघ्यावर चालते अशी बिमारी त्या शेळीला झालेली आहे. पण ती शेळी तिची आपण काय ट्रीटमेंट केली, ती रिकवर झाली किंवा नाही झाली, पूर्णपणे व्यवस्थित आता ती चालू शकते की नाही चालू शकत, ह्या सगळ्या गोष्टी मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. पण त्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल किंवा आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. सोबतच बेलवाल्या आयकॉनवर क्लिक करून ऑलवाल्या ऑप्शनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे माझ्या येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओची नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी भेटत राहील. तर ही जी शेळी आपण या स्क्रीनवर बघत आहात तर या शेळीला नकलिंग नावाचा जो आजार आहे तो झालेला आहे आणि त्याची पुष्कळ कारणं आहेत. तर जसे की बरेचदा काय होते की नकलिंग ही बिमारी फक्त शेळीमध्ये होणारी बिमारी नसून मेंढ्या, गाई, म्हशी, बैल, लहान वासरे या सगळ्यामध्ये ही बिमारी होते आणि त्याचे कारण पुष्कळ असू शकते. जसे की जनावराच्या खुरामध्ये जर काही प्रॉब्लेम आला, जसे की खूर नरम येणे किंवा खुरामध्ये काही नुकिली वस्तू, धारदार वस्तू अडकून बसणे किंवा रुतून बसणे, यामुळे सुद्धा जनावरे अशी गुडघ्यावर चालतात.
याशिवाय कॅल्शियम आणि फॉस्फरसची जर कमतरता त्याच्या शरीरामध्ये असली तरी अशी लक्षणं जनावरे दाखवतात. त्याचसोबत जी व्हिटॅमिन्स मिनरल्स असतात त्यांची कमतरता असली तरी जनावरे ही लक्षणे दाखवतात. किंवा जो जनावराचा पाठीचा कणा असतो त्याला मार लागला तरी त्यामुळे सुद्धा अशी लक्षणे जनावरे आपल्याला दाखवतात. या व्यतिरिक्त जे टेंडॉन्स आणि लिगामेंट्स असतात त्यांना इंजुरी झाली म्हणजे काही ताण पडला किंवा ते इंजुअर झाले तर त्यामुळे सुद्धा जनावरे अशी लक्षणं दाखवतात. या व्यतिरिक्त आणखी जर कुठे पायामध्ये फ्रॅक्चर वगैरे जर हेअरलाईन फ्रॅक्चर झाले असेल आणि ज्यावेळेस जनावर समोरच्या पायावर वजन घेऊ शकत नाही तर अशा वेळेस ते गुडघ्यावर चालतात. तर असं गुडघ्यावर चालल्यामुळे त्यांचे गुडघे जखमी होतात, तिथे जखमा होतात आणि त्यातून इन्फेक्शन होऊन जनावर मरण्याचे सुद्धा चान्सेस असते. आपण पाहू शकता ही शेळी गुडघ्यावर होऊन पाणी पित आहे आणि चारा खाताना सुद्धा ती तशीच गुडघ्यावर बसूनच चारा खाते आणि तशीच चालते सुद्धा. तर यामागे आपल्याला नेमके कारण शोधून काढायचे होते, म्हणून आपण सर्वात अगोदर हिचे बॉडी टेम्परेचर घेतले तर बॉडी टेम्परेचर नॉर्मल होते. रुमेनची पी एच घेतली, रुमेनची पी एच सुद्धा नॉर्मल होती. त्यानंतर आपण तिच्या खुराचे निरीक्षण केले तर खुरामध्ये सुद्धा काही प्रॉब्लेम झालेला नव्हता, म्हणजे खुरा वाढलेल्या नव्हत्या किंवा खुराचा जो खालचा भाग असतो जो जमिनीवर टेकतो तो नरम आलेला नव्हता किंवा खुरांमध्ये इतर कोणताही प्रॉब्लेम नव्हता. आणि कुठे टेंडॉन किंवा जे लिगामेंट असतात यांच्यावर सुद्धा कुठे इंजुरी किंवा स्ट्रेच झाल्याचं दिसत नव्हतं, कारण जर तसं जर झालं असतं तर तिथे स्वेलिंग आली असती, सूज आली असती. तर मग आता उरला प्रश्न फक्त कॅल्शियम आणि फॉस्फरसच्या डिफिशियन्सीचा. तर ही केस कॅल्शियम फॉस्फरसचा जे रेशिओ असतो तर तो रेशिओ बिघडल्यामुळे या शेळीमध्ये आपल्याला ही लक्षणं पाहायला मिळत आहेत आणि त्यानुसार आपल्याला हिची ट्रीटमेंट करायची आहे. तर आपले निदान कन्फर्म झाले की कॅल्शियम फॉस्फरसच्या कमतरतेमुळे या शेळीला ही बिमारी झाली आहे, म्हणून आपण हिला हिचं आता आपण बोलू की उपचार काय केले. तर उपचारामध्ये आपण जसे की आपण स्क्रीनवर पाहू शकता कॅल्शियम सँडोज नावाचे इंजेक्शन मिळते. तर ते कॅल्शियम सँडोज नावाचे इंजेक्शन पाच पाच एम एल दोन दिवस आपण I V दिलेले आहे. सोबतच जे non steroid anti inflammatory drugs असतात म्हणजे वेदना कमी करण्यासाठी जी इंजेक्शन आपल्याला बाजारामध्ये उपलब्ध असते, तर फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन जसे आपण स्क्रीनवर पाहत आहात, flunixin meglumine two point two M G per K G body weight या हिशोबानं आपण या शेळीला लावले.
आणि सोबतच प्रेडनिसोलॉनसुद्धा आपण एक एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. फ्लुनिक्झिन मेग्लुमाइन दोन एम एल आपण इंट्रामस्क्युलर लावलेले आहे आणि अँटीहिस्टामिनिकसुद्धा दोन एम एल इंट्रामस्क्युलर लावलेले आहे. तर अशी आपण हिची दोन दिवस ट्रीटमेंट केली आणि ओरल कॅल्शियम आणि मिनरल मिक्सचर ओनरला आपण द्यायला ॲडवाईज केलेला आहे. तर आपण बघू शकता तिच्यानंतर शेळीमध्ये किती इम्प्रूव्हमेंट झालेली आहे. तर शेळी आता गुडघ्यावर उभी न राहता सरळ उभी राहू शकत आहे, या आपण या व्हिडिओमध्ये बघू शकता. तर अशा प्रकारे जर आपण ट्रीटमेंट व्यवस्थितरित्या केली, म्हणजे निदान अगोदर जर व्यवस्थितरित्या केले आणि त्यानुसार जर ट्रीटमेंट केली तर जनावर लवकरात लवकर दुरुस्त होण्याचे चान्सेस असतात, म्हणजे जनावर लवकरात लवकर दुरुस्त होते. तर निदान ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे आणि त्यानंतर ट्रीटमेंट. तर अशा प्रकारे या शेळीची ट्रीटमेंट करून ही शेळी व्यवस्थित झालेली आहे. आणि विशेष म्हणजे ही शेळी जी आहे ही तीन महिन्याची गाभण शेळी आहे. तर आता या शेळीला कुठलाही त्रास नाही, खाणेपिणे व्यवस्थित आहे आणि चालताना सुद्धा ती व्यवस्थित पायावर वजन घेऊ शकते, गुडघ्यावर चालत नाही. तर अशा प्रकारे ट्रीटमेंट करून ही शेळी आपणही दुरुस्त करू शकतात. माझ्या या व्हिडिओचा लाभ पशुपालकांना, शेतकऱ्यांना आणि जे फील्ड प्रॅक्टिशनर आहेत त्यांना नक्कीच यापासून थोडीफार मदत मिळेल अशी मी अपेक्षा करतो. धन्यवाद.